नमस्कार. जोपर्यंत ह्या विश्वामध्ये श्रीरामाची कथा राहील, श्रीराम जय राम जय जय रामचं गान राहील, अवीट गोडवी असलेली रामकथा जागोजागी होत राहतील, तोपर्यंत हे विश्वेश्वरा, हे दीनबंधू दीनानाथा, हे राजाधिराज राघवेंद्र, मला तू या पृथ्वीवर तुझं गान ऐकण्यासाठी संधी दे. असं म्हणून हनुमंताने जणू चिरंजीव होण्याचा वरच मागितला <clears throat> प्रभू रामरायांकडे. त्यामुळे असं म्हणतात की आजही हनुमंत आहे तिथे तिथे जिथे जिथे रामकथा सुरू आहे. श्रीराम जसा आपल्या प्रजाजनांना, आपल्या हितचिंतकांना, आपल्यावर प्रेम करणाऱ्या लाख लाख भक्तांना आनंद द्यावा म्हणून एक लाख एका वेळी झाला आणि प्रत्येकाशी कनेक्ट झाला, प्रत्येकाला वाटलं राम मला भेटतोय तो जेव्हा वनवासातून आला त्यावेळी, तसं हनुमंत सुद्धा एका वेळी अनेक ठिकाणी रामकथा हजर राहून ऐकतो. त्या ठिकाणी तो हात जोडून अर्धोन्मिलित नेत्रांनी उभा असतो. ही पद्धत असते त्याची, असं ग्रंथांमध्ये वर्णन केलेलं आहे. मला असं वाटतं जिथे जिथे रामकथा सुरू असते ना, तिथे तिथे जे अनोळखी लोक असतात त्याच्यामध्ये रूपात कुठल्याही हनुमंत असू शकतो. त्याला प्रसाद दिल्याशिवाय आपण कोणालाही पाठवायची नसते. म्हणूनच आमच्या भारतात अशी परंपरा आहे, अतिथी आला, अतिथी म्हणजे परिचितच नाही, अपरिचित अतिथी वाडीत, गावात, मोहल्ल्यात, चौकात, त्याला उपाशी नाही पाठवायचं आहे, कारण तो असू शकतो हनुमंत सुद्धा आलेला आपल्याकडे कशासाठी तरी दर्शन द्यायसाठी. आपण नाही ओळखणार त्याला, आपण म्हणून अनाहूत कुणालाही उपाशी आपण पाठवत नाही, त्याच्या रूपात देव येऊ शकतो ना. तर हनुमंताची कथा मुख्य अशी आहे, जिथे जिथे श्रीराम नाम जपय तिथे तिथे हनुमंत हजर असतो. रामायणात हनुमंताची कीर्ती सर्वदूर पसरलेली आहे. महाभारतात सुद्धा केसरी नंदन होता. तो अर्जुनाच्या रथावर, त्याच्या ध्वजावर होता. त्यामुळे अर्जुनाच्या रथाला कधी कुठे माघार नाही घ्यायला लागली. आणि अशी कथा आहे की एकदा बलभीमाला, पांडवपुत्रा पांडुपुत्र भीमाला थोडा गर्व झाला, अहंकार झाला. मनुष्य जन्माला आल्यावर कुठलाही अवतार असला तरी थोडे गुणदोष तर चिकटणारच. त्याचं गर्वहरण करण्याचं काम, त्याला जमिनीवर आणण्याचं काम सुद्धा हनुमंताने केलं. ती कथा माहिती आहे तुम्हाला? त्या पर्वतावर भीम गेला होता आणि हनुमंत असे आरामात पहुडले होते. वृद्ध कपीचा त्यांनी वेश घेतला होता. शेपटी अशी एक साईडला, ते असे पडलेत. मी म्हटलं, अरे बाजूला कर शेपटी, आम्हाला जायचंय पुढे. ते म्हटले, थकलो भागलो मी, मला उठवत नाहीये, मग मी काय करू? थोडी त्रास घ्या, माझी शेपटी तुम्हीच बाजूला करा. मी म्हटलं, काय मनुष्य किंवा काय कपी, आणि उचलायला गेला. खूप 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 ताकद लावून सुद्धा शेपटी उचलू नाही शकला तो हनुमंताची. गर्वहरण केलं त्याचं. अशीच अर्जुनाची पण कथा आहे. सत्ययुगामध्ये, त्याच्यानंतर त्रेतायुगामध्ये ही कथा झाली श्रीरामांची. आणि द्वापार युगामध्ये ज्या वेळेला अर्जुन आले या विश्वामध्ये, आणि आपल्याला माहिती आहे धनुर्धर त्याची कामगिरी, तर त्याने तो पूल बघितला ज्याला आपण रामसेतू म्हणतो, तो बघितला. म्हटलं काय हे, मी हे काहीच नाही, बाणांनी पटपटपट तयार करू शकतो मी. म्हणून त्याने जणू टिंगल केली त्या रामसेतूची आणि बाणांची अशी उभी केली, व्यवसार केली आणि बाणांनी पूल उभा करण्याचा प्रयत्न सुरू केला. हनुमंतांनी असं म्हणतात एक पाऊल ठेवलं आणि तो जो सेतू केला होता बाणांचा तो लगेच कोसळला आणि मग अर्जुनाचं सुद्धा त्यांनी गर्वहरण केलं. असं जे जे श्रेष्ठ लोक आहेत तेथे कुठे गडबड करत असतील त्यांना जमिनीवर आणण्याचं काम हनुमंताने केलं. श्रीरामाचं हनुमंताचं पूर्ण जीवन हे भक्तिमय आहे आणि भक्तिमय असताना भक्ती कशी करावी याचं टोकाचं उदाहरण त्यांनी आपल्या कृतीतून आपल्या सगळ्यांना दिलंय. संकल्प कसा करावा, आपण खूप स्ट्रगल करत असतो आपल्या जीवनामध्ये. अर्थात आपला स्ट्रगल सुद्धा आपल्या लायकीप्रमाणेच असतो ना, ज्याला त्याला संकट पण कसे मिळतात त्याच्या त्याच्या लायकीप्रमाणेच मिळतात. परंतु कितीही मोठं काहीही आव्हान आलं तर संकल्प शक्तीच्या आधारे ते लिलिया पेलायचं, ह्याचा अच्छु उच्चतम आदर्श, अत्युत्तम आदर्श श्री हनुमंतरायांनी आपल्याला घालून दिलेला आहे. सिंधू पार केली त्यांनी आणि ते पलीकडे गेले. केवढं मोठं आव्हान होतं हे, लिलया पार पाडलं. प्रभू श्रीरामांना त्यांच्या अवतार काळामध्ये हनुमंताने खूप प्रकारे त्यांची सेवा केली. हा पहिल्यांदा जानकी मातेला जाऊन भेटले, तिला श्रीरामाने दिलेली मुद्रिका दिली, तिच्याकडनं चुडा आणला तो दिला, तिची खुशाली दिली. आणि मग वेळोवेळी जेव्हा जेव्हा संकट आलं रघुरायांवर, मायावी का असेना ते, पण आलं संकट, ते पार पाडण्यासाठी हनुमंताची योजना होती.
जेव्हा लक्ष्मणजी मूर्छित झाले, हनुमंतराय द्रोणागिरीवर गेले संजीवनी आणण्यासाठी. मिळेना संजीवनी, इकडे मिनटा मिनिटांचा प्रश्न होता, जीव चांगलेला होता, द्रोणागिरी उचललीने घेऊन आले. ज्यावेळेला प्रभूंना आणि लक्ष्मणजींना अहिरावणाने पाताळात नेलं माया करून, तिथे हे गेले, अहिरावणाचा वध केला आणि परत एकदा रघुरायांना युद्धस्थानी आणलं. <clears throat> ज्यावेळी रावणाचा वध झाला, कलंक मिटला पृथ्वीवरचा एक, हे वृत्त जानकीला देण्यासाठी की तू आता मुक्त झालेली आहेस, रावणाचा वध झाला आहे, खूप छान वृत्त जानकीला देण्यासाठी प्रथम हनुमंतच गेले. आणि इकडे भरताने पण केला होता की चौदा वर्ष संपल्यानंतर, चौदा दिवस झाल्यानंतर जर सूर्य मावळाच्या प्रभू इथे आले नाहीत किंवा येत आहेत असं वृत्त कळलं नाही तर मी चितेमध्ये स्वाधीन करीन स्वतःला. तर रामांना काळजी होती भरताची. रामांना प्रत्येकाची काळजी असते, जो जो कोणी भक्त आहे त्याची काळजी प्रभुरायांना असते. त्या भक्तांनी आपलं फक्त सर्वस्व रामावर टा सोडायचं असतं, एवढंच म्हणायचं असतं की हा देह रामाचा आहे, बस, बाकी काय करायची गरज नाहीये, पुढचं सगळं राम पाहतो. हा तर सक्का भाऊ, ज्यांनी चौदा वर्ष वनवासात राम गेल्यानंतर, बंधू गेल्यानंतर राज्यावर न बसता आलं होतं, कुठल्या स्थितीमध्ये राज्य सांभाळत पाहिजे अशी स्थिती म्हणून पादुका उचलून ठेवल्या सिंहासनावर आणि राज्याचक्र टाकला आणि पण केला, हे रघुराया, हे बंधो, हे दीनानाथा, तू जर आला नाहीस तर मला माहित नाही चौदा वर्ष चौदा दिवसानंतर मी एक क्षण थांबणार नाही. तो मग सूर्य मावळला, मी चाललो चितेत. तो निघाला चितेच्या दृष्टी दिशेने. की चौदा वर्ष चौदा दिवस झाले होते, राम प्रवासात होते, त्यावेळेला काही टेलिफोन नव्हता, व्हॉट्सॲप नव्हतं, आणखीन काय काय नव्हतं. आला हनुमंत खाली काट फाट फाट प्रवास करून, मिठी मारली, आलिंगन दिलं बंधू हनुमंताने भरताला आणि भरताने हनुमंताला, कारण दोन भक्त शिरोमणी भेटत होते एकमेकांना. आणि हनुमंत म्हटले, तू काय करतो आहेस, तुला याची देही याची डोळा नाही का बघायचं रघुरायांना? हो बघायचे ना, माझे प्राण आसुसलेले आहेत. हो ते बघ थोड्या वेळात इथं ते येत आहेत, पुष्पक विमान निघालेलं आहे, मध्ये ऋषीमुनी आहेत, त्यांचं दर्शन घेत आहेत, आशीर्वाद घेत आहेत, ते इथे येत आहेत. तेव्हा हे बंधो, तू आता घरी जा, छानपैकी आवर, स्नान कर, चांगले कपडे घाल, तू आता होणाऱ्या राजाला रामरायांना सामोरा जाणार आहेस आणि आत्ताचा अयोध्येचा राजा म्हणून जाणार आहेस. तर हे सांगण्याचं काम सुद्धा आणि भरताचं जीव वाचवण्याचं काम सुद्धा त्या परमश्रेष्ठ अशा हनुमंताने केलं. अशा त्या हनुमंताची कीर्ती काय काय वर्णावी आपण.
मुळामध्ये हनुमंत आपण डोळ्यासमोर आपला येतो तो कपी स्वरूपामध्ये येतो. तो कपी होता का, वानर होता का, त्यावर सुद्धा आपण पुढच्या अजून पाच चार पाच कथा असल्यामुळे विषय करणार आहोत. परंतु भक्त म्हणून तो किती श्रेष्ठ होता याचं अजून एक उदाहरण मला कथा जाता जाता आजच्या दिवसामध्ये सांगावीशी वाटते आहे. एकदा भरत, शत्रुघ्न, लक्ष्मणजी सगळे एक आले आणि म्हटले, हा हनुमंत रघुरायांची सेवाच करू देत नाही, चोवीस तास जवळ प्रत्येक काम त्यांचं करत असतो, त्यांचं नेत्र मिटलं तरी या काळजी करतो, काय करायचं? मग त्यांनी एक दिवसभराचं शेड्यूल आखलं, चोवीस तासाचं, कुणी काय करायचं, कुणी काय करायची सेवा रघुरायांची. प्रत्येकाचा प्राण होते रामराय. रामरायांचं सुद्धा व्यक्तिमत्व कसं असेल, प्रत्येकाला वाटायचा माझा आहे. तर ह्या सगळ्या बंधूंनी एकत्र येऊन त्या जानकीबाईला पण सहभागी करून घेतलं आणि कार्यक्रम आखला. त्याच्यामधून जाणीवपूर्वक हनुमंताला बाजूला ठेवलं. अरे हा म्हटले, एक मिनिट देते सेवेची संधी, नको चान्स आहे ना. चोवीस तासाचा टाक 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 कार्यक्रम आखला. हे हनुमंताकडे पण पोहोचलं. अरे ह्यात आपण कुठेच नाही आहोत. तो अस्वस्थ झाला. आता काय करायचं? मग हे रघुरायांकडे आलं की याच्यात हनुमंताचं कुठेच नाव नाहीये. मग वशिष्ठ मुनी होते, ते म्हटले आता यांनी कुठलंच काम ठेवलेलं नाही हनुमंताला, काय करशील? हनुमंत एकदम अस्वस्थ झालेला, आक्रोश करू लागला. म्हटले एक काम करूया, रघुरायांना जेव्हा जांभई येईल ना तेव्हा चुटकी वाजवतात, ते तुम्ही वाजवा. अरे वा म्हटला, हे काम सुद्धा मला चालेल. कोणतंही काम जे आपल्याला आपला नेता देईल ते आनंदाने करायचं, हा स्वामीप्रती असलेली निष्ठा दाखवण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. मग नेता आपला मनुष्य असो किंवा संघटन असो, जे काम आपल्याला दिलेलं आहे ते काम आपण करायचं आहे. मग ते लहान आहे मोठा विचार नाही करायचा. झाडू मारायला सांगितली तर झाडू मारण्याचं असं काही कारण असेल, ती संधी आहे आपल्याला, सेवा आहे आपल्याला, असं मानून ते केलं पाहिजे. तर हनुमंत म्हटला ठीक आहे, मी ते करेन. आणि मग हनुमंत सारखा तिथे थांबायला लागला आणि चुटकी वाजवायला तत्पर राहायला लागला. तो इतका तत्पर असे की त्याचा हात तयार आणि चेहरा उघडला की आठ मारला चुटकी. तर म्हटले हा काय व्यापच करायला लागला. सगळ्यांना लक्षात आलं की अरे आपण घोटाळा केला, हा सारखाच उभा आहे हनुमान श्रीरामांजवळ, कारण कधी जांबाई रघुरायांना येईल माहीत नाही, हा आपला उभा आहे, आता काय करायचं? आणि मग तिन्ही सांजा झाल्या, हळूहळू रात्र व्हायला लागली. जानकी आई म्हणाली, हे हनुमंता, अरे खूप झाली सेवा, आता जा आराम कर. म्हटलं माझी ड्युटी आहे आता, मला जांभई आली की मी चुटकी वाजवलाय, मला कसं जाता येईल? म्हटली पाया पडते, आता आरामाची वेळ आहे, तू बाहेर थांब.
म्हटले बरोबर आहे माताजी. त्यांनी नमस्कार केला, बाहेर आले. त्या महालाच्या बाहेर सज्जावर असे मस्तपैकी पहुडले आणि तयार, मस्तपैकी पहुडले नाही, तयार झाले. त्यांना वाटलं अरे बापरे, आता याला जांभई आली रघुरायांना तर कसं होईल, त्यांना चुटकी वाजवायचे श्रम करावे लागतील. अरे बापरे, आपण एक काम करू, चुटकी वाजवतच राहू, मी त्यांना कधी पण जांभई येऊ, चुटकी चालू आहे. आता भक्तांच्या मनामध्ये पूर्ण ठाण मांडून राहिलेले रघुराय, भक्तांसाठी काहीही करण्यासाठी तत्पर असलेले रघुराय, जशी याची चुटकी वाजायला लागले, एक हृदय होतं, त्यांना सारख्या ते जांभया द्यायला लागले. किती जांभया झाल्या, एक झाली, दोन झाली, चार झाली, पन्नास, शंभर, पाचशे जांभया झाल्या. डोळ्यातून रघुरायांच्या आसव यायला लागली, चेहरा त्यांचा शेवटी आ करून राहिला. परमेश्वर असला तरी मनुष्य रूपात होता ना तो, आणि आ वाचलेला चेहरा, डोळ्यातून पाणी येतंय, हा इकडे चुटक्या वाजवतोय. जानकी मातेने बघितलं झालं तरी काय स्वामींना. ती बाहेर आली, लोकांना बोलवलं, लक्ष्मण धावत आला, भरत धावत आला, शत्रुघ्न धावत आला, वैद्य धावत आले. काय प्रकारे कोणाला कळेना. रघुराय अशा अस्वस्थ, डोळ्यातून पाणी येतंय, चेहरा हा वाचलेला आहे. किती भलतंच झालं. वशिष्ठ मुनींपर्यंत वार्ता गेली, ते झोपेतून उठून आले. वसिष्ठच ते लगेच तरी ओळखले. म्हटले हनुमंतजी कुठे आहेत? तर हनुमंत लक्षात आलं सगळ्यांच्या समोर सज्जावर आहे, चुटक्या वाजवतोय. अरे म्हटले महाभाग पहिले इकडे ये. हनुमंत आला, हे बघ स्वामींची काय अवस्था. अरे बाप रे, काय झालंय? अरे तुझे चुटक्या वाजवण्यामुळे झालंय, तू चुटकी वाजवतोय तर जांभई द्यावी लागते. अरे बापरे, हनुमंताला वाईट वाटलं, चुटकी वाजवायची थांबवली, त्यांनी वाजवायची चुटकी थांबवली, चेहरा हळूहळू पूर्ववत झाला. <clears throat> सगळ्यांच्या लक्षात आलं आपली चूक काय झाली. आणि मग हनुमंताला त्या शेड्यूलमध्ये वेळ देण्यात आला, अमुक अमुक वेळा तू कर. हनुमंत हा उत्तम कवी होता, उत्तम नृत्य तो करत असे, उत्तम गायक होता. त्यांनी आपल्या स्वामींवर खूप सुंदर लिखाण केलं आणि ते जे त्यांनी लिहिलं ते त्यांनी दगडांवर कोरलं आपल्या नखांनी, आणि ऋषी वाल्मिकींनी ते वाचलं. आणि वाल्मिकी असले तरी काय झाले, शेवटी गुणदोष या मातीतले येतात. तर एकदम असूया निर्माण झाली की माझं लिखाण काहीच नाही असं हनुमंतांनी लिहिलंय, माझं लिखाण एक टक्का, त्याचा हजार कोटी टक्के, तर माझ्या लिखाणाकडे कोणी लक्ष नाही देणार, कोणी वाचणार नाही माझं. मग त्यांनी शब्दात पकडलं हनुमंताला आणि हनुमंताकडनं वरदान मागून घेतलं की हे जे तुम्ही लिहिलेलं आहे ना ते तुम्ही नष्ट करा. आणि मग हनुमंताने आपण लिहिलेलं श्रीरामांची स्तुतीवर जे काव्य होते ते उचलले दगड सगळे समुद्रामध्ये टाकून दिले. कथा अशी सांगितली जाते. नंतर मग वाल हनुमंत नंतर वाल्मिकींना जन्म दिला त्याने तुलसीच्या रूपाने, तुलसीदासजींच्या रूपाने, आणि मग रामचरित मानस त्यांच्याकडनं लिहून घेण्यात आलं.
ठीक आहे, तुम्हाला कथा आवडत असतील तर जरूर ऐकल्यानंतर लाईक करत चला. शक्य असल्यास यूट्यूब चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. नमस्कार. सचिन प्रमोद शेठ, Sheth Goshala, शेठ कोकण विश्व, रत्नागिरी मंडणगडमधून मी सचिन शेठ. आमची गोशाळा अतिशय उत्तम प्रॉडक्ट्स, पंचगव्य उत्पादनं तयार करते, तुमच्या प्रकृतीसाठी घरी उपयोगी पडू शकतात. आणि या गोशाळा परिसरात माझे तीन बंगलो प्लॉट्सचे प्रोजेक्ट आहेत. तुम्हाला कोकणात छान घर बांधायचं असेल, नक्की आमच्याशी संपर्क साधा. नमस्कार. जय गोमाता, वंदे मातरम.